मायणी पोलीस दूर क्षेत्रामध्ये अकरा गाड्या जळून खाक. मायणी पोलीस दूर परिसरामध्ये अचानक लागलेल्या आगीमध्ये अकरा गाड्या जळून खाक झाल्या. पोलिसांनी कारवाई केलेल्या विविध केसच्या माध्यमातून मिळालेल्या गाड्या ह्या जागी आगीमध्ये जळून खाक झाल्या असून आग विझवण्यासाठी ग्रामस्थांनी प्रयत्न केले व त्यांनी आग आटोक्यात आणली, परंतु ही आग लागण्यामागचं कारण अद्यापही अस्पष्टच आहे. आग स्पार्किंगमुळे लागली असून आगीचे स्पष्टीकरण पोलिसांनी द्यावे. सदर घटनेची डीवायएसपी मॅडम यांनी चौकशी करावी अशी मागणी मायणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मायणी विभागाचे प्रमुख विशाल चव्हाण यांनी केली आहे. सदरची घटना मायणी पोलीस दूरक्षेत्र परिसरामध्येच घडल्यामुळे नागरिक असुरक्षित असल्याचा प्रश्न निर्माण झाला असून नागरिक असुरक्षित असल्याची चर्चा दबक्या आवाजात करत आहेत.